देवदेवतांचे फोटो काढून ठेवायचे, भविष्यामध्ये कुठलाही फोटो लागता कामा नये असा निर्णय जो झाला होता त्याचा निषेध काल उद्धवजींनी केला होता. खरं तर maharashtra सरकारमध्ये shivsena देखील असताना शिवसेनेच्या मंत्र्यांना बाजूला ठेवून हा निर्णय घेतला गेला होता, म्हणून काल उद्धवजींनी त्याचा निषेध केला होता. आज आम्ही सगळेच मंत्री मुख्यमंत्र्यांना भेटलो आणि नाराजी व्यक्त केली आणि तातडीनं सदर परिपत्रक मागे घ्यावं अशा पद्धतीचे त्यांना आम्ही सांगितलं. मात्र मुख्यमंत्र्यांनी सांगितलं की हे जे परिपत्रक काढलं होतं ते चुकीनं ग्रामविकास खात्यानं काढलं होतं, त्यांना काढण्याचा अधिकार नाही. परिपत्रक जेडीच्या माध्यमातून काढली जातात आणि म्हणून या परिपत्रकाची अंमलबजावणी केली जाणार नाही. भविष्यामध्ये ज्या अधिकाऱ्यांनी हे परिपत्रक काढलं होतं त्याच्यावरती कडक कारवाई केली जाईल असा निर्णय मुख्यमंत्र्यांनी सांगितला.
काल युती मंत्र्यांनी जाहीर झालं होतं, साहेबांनी जाहीर केलं होतं, तर आज त्या विषयावर काही चर्चा झाली का किंवा
परिपत्रकाच्या व्यतिरिक्त कुठल्याही विषयावरती चर्चा झाली नाही.
मंत्र्यांनी शिवसेनेमध्ये राजीनामा देणार त्याबद्दल पण
नाही, राजीनामा देण्याचा निर्णय पक्षप्रमुख घेतील, उद्धवजी घेतील. आणि ज्या क्षणाला उद्धवजी सांगतील त्या क्षणाला आमचे राजीनामे सगळ्यांचे तयार आहेत, त्या क्षणाला ताबडतोब राजीनामे दिले जातील.
shivsena.